नमस्कार, Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व भावी शिक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. बघा, C T E T दोन हजार सव्वीससाठी जी आपण व्हिडिओ लेक्चर सिरीज चालू केली होती पी वाय क्यू अनालिसिसची, त्याच्यासाठी तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल खरंच खूप ऋणी आहे. आणि आता बघा, आपण मराठीचे खूप सारे एक सात आठ सेट कव्हर केलेले आहे, ज्याच्यातून चारशे ऐंशी प्लस क्वेश्चन, त्याच्याचबरोबर एस एस टीचे आपण तीनशे प्लस क्वेश्चन कव्हर केलेले आहेत, एस एस टीचे मॅरेथॉनचे लेक्चर घेतलेले आहेत, सगळे पी वाय क्यू इतिहासाचे असतील, भूगोलाचे असतील तर ते आपण मॅरेथॉनमधून कव्हर केलेले आहेत, हिंदीचे काही सेट घेतलेले आहेत, त्याचबरोबर काही थोडासा एन सी आर टीचा जो कंटेंट आहे किंवा एस एस टीसाठी जो युजफुल कंटेंट आहे ज्याच्यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जातो तो पण आपण घेतलेला आहे. आता सर्व मेहनतीचं जे आपलं जे मेहनत आपण केलेली आहे त्याचं फळ आपल्याला उद्या पेपर झाल्यानंतरच मिळणार आहे. बघा, सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दोन दिवस परीक्षा चालणार आहे आणि त्या परीक्षेसाठी जी ओ एम आर शीट आहे तर ती कशी भरायची किंवा नव्यानंच आता जुने जे विद्यार्थी आहेत ज्यांनी याच्या आधीही परीक्षा दिलेली आहे त्यांना माहीत आहे, पण काहींनी टी ई टी दिलेले आहे पण सी टी ई टीचा काहीही अनुभव नाही किंवा सी टी ई टी पहिल्यांदाच फॉर्म भरलेला आहे, अशा सर्व व्हिडिओ सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपण Live Demo पाहणार आहोत. आपण सी टी ई टीची जी आपली ओ एम आर शीट असते किंवा उत्तरपत्रिका असते त्याच्यामध्ये प्रश्नांचे आन्सर कसे फिल करायचे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये कोणती कोणती माहिती भरावी लागते, त्यामुळे शेवटपर्यंत सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून एखादं नवीन एखादं लेक्चर सिरीज चालू केली किंवा एखादा व्हिडिओ आला तर तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी हो, सी टी ई टी झाली म्हणजे संपलेलं नाही, पुढं टी ई टी आहे, पुन्हा सी टी ई टी आहे, त्याचे पण आपले लेक्चर चालू राहतील. त्याचबरोबर एम पी एस असेल, गट ब गट क, त्याच्यानंतर सरळ सेवेचे असतील तर त्याचे पण पी वाय क्यू अनालिसिसचे दर्जेदार व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत तलाठीसाठी, बॉम्बे हायकोर्टसाठी. त्यामुळं चॅनल जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलशी नक्की कनेक्टेड राहा. बघा, अशा पद्धतीची ही आपली काय असते, ओ एम आर शीट असते. आता सी टी टीची पेपर जे असणार आहे ते तुम्हाला पेपर कोड जे असतात बघा, एम एन किंवा ए बी सी डी अशा पद्धतीने इथं कोड असतात, तुम्हाला भाषेची पुरवणी दिली जाते आणि ते कोड इथं तुम्हाला फिल करायचे असतात. ते आपण सर्व व्यवस्थित पाहणार आहोत. इथं पाहून घ्या, इथं आपल्याला रोल नंबर टाकायचा असतो, त्याच्यानंतर इथं मेन बुकलेटचा नंबर टाकायला टाकायचा असतो. त्याचबरोबर बघा हे सर्व काय आहेत तर दीडशे प्रश्न आपल्याला असतात आणि हे दीडशे प्रश्न त्याचे उत्तर आपल्याला इथं भरायची असतात. आता बघा, इथं खाली तुम्हाला सिग्नेचर असतं आणि इथं कॅन्डिडेटचं सिग्नेचर असतं आणि इथं असतं ते जे इन्व्हिजिलेटर म्हणजे जे आपले सुपरवायझर असतात, वर्गावर जे शिक्षक आपले आलेले असतात तर त्यांचं सिग्नेचर हे इथं असतं. आता बघा, आपण काय करूया, सुरुवातीला हे भरायचं कसं ते आपण त्याचा एक डेमो पाहूया. आता बघा, इथं मी वेगळं घेऊन इथं हे केलेलं आहे. आता ज्यावेळी मी सी टी ई टी exam दिली होती, मी माझा नंबर जो होता तो मी तुम्हाला फिल करून दाखवते. माझा जो बघा, आता इथं एम कोड दिलेला आहे, माझा पेपर कोड के होता पण ठीक आहे. आणखी हो, तुमचे मेन बुकलेट, तुम्हाला दोन बुकलेट दिले जातात. एक मेन बुकलेट असते, त्याच्यामध्ये हिंदी इंग्रजीचे जे भाषेचे क्वेश्चन असतात ते असतात आणि सगळे मग तुमचं बालमानसशास्त्र असेल, गणित असेल, त्याच्यानंतर एस एस टी असेल, पेपर दोनसाठी एस एस टी असेल, बघा पेपर क्रमांक एकसाठी गणित असेल, ई व्ही एस असेल, तर हा सगळा कंटेंट, सगळा डाटा म्हणजे दीडशे प्रश्न तुम्हाला इथं पाहायला मिळतील. मेन बुकलेटमध्ये सगळ्या रिजनल लँग्वेजचे प्रश्न पाहायला मिळतात, हिंदीचे, इंग्लिशचे प्रश्न पाहायला मिळतात, पण आपली मराठीची जी बुक पुरवणी आहे ती वेगळी दिली जाते. आणि जो मेन बुकलेटचा क्रमांक आहे यम असेल तर मराठी भाषेच्या पुरवणीचा पण क्रमांक यमच आहे का नाही याची आपल्याला खात्री करून घ्यायची असते. आणि इथं बघा हा यम असा पूर्णपणे फिल करायचा असतो. इथं पण मराठी भाषेचा तोच क्रमांक आहे का तो फिल करायचा असतो. आणखी आता इथं रोल नंबर असेल, रोल नंबर तुमच्या ॲडमिट कार्डवर तिथं दिलेला असतो बघा. आता जो माझा होता तो मी फिल करत आहे. माझा सतरा पन्नास एकोणतीस झिरो तीन अशा पद्धतीनं होता. आता एकच्या खाली एकचा गोल भरायचा आहे आपल्याला, त्याच्यानंतर सातच्या खाली बरोबर सातचाच गोल भरायचा आहे, इथं खाली सातचाच गोल भरायचा आहे, इथं गोल भरायला चुकायचं नाही. इथं सातचा गोल भरायचा आहे, इथं पुन्हा पाचच्या रकान्यात या पाचचा गोल भरायचा आहे, अगदी व्यवस्थित भरायचा आहे. तुम्ही बघा लिक्विड फ्लोचे जे पेन मिळतात त्याच्यामध्ये ब्ल्यू कलरचा असेल किंवा ब्लॅक कलर, तुम्हाला जसं इन्स्ट्रक्शन तुमच्या ह्याच्यामध्ये आहेत ॲडमिट कार्डवर त्याच्यानुसार तुम्ही काय करा, लिक्विड फ्लोचा तुम्ही पेन घ्या, दहा रुपयाला मिळतो आणि त्याची नीप मोठी असते आणि त्यामुळे बघा गोल भरायला खूप जास्त सोपं जातं. त्याच्यानंतर इथं शून्य, मग इथं शून्यच्या रकान्यामध्ये तुम्ही शून्य भरू शकता. इथं थोडंसं आपण पी सीवर करत आहे त्यामुळं इकडं तिकडं होण्याची शक्यता आहे, पण पेपरमध्ये तसं करायचं नाही. पुन्हा दोनचा गोल तुम्ही नीट भरायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपला काय आहे, नऊ नंबर आहे, नऊच्या रकान्यात त्या शेवटी खाली असतं नऊ, त्यामुळं हे व्यवस्थित भरायचं, अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक, डोकं मन शांत स्थिर ठेवायचं. पेपरला कोणतंही दडपण नाही, कोणती काळजी नाही, राग रुसवे काही काही नाही, फक्त शांत डोक्यानं फक्त तुमचा पेपर तुम्ही आणि तुमचं माइंड जे तुमची उत्तरं त्या पेपरमध्ये टिक करणार असतं, त्यामुळे फक्त मनाशी फक्त शांत राहायचं मनाने आणि पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचा. अशा पद्धतीने हा झाला हा झाला आपला ॲडमिट कार्डवरचा जो रोल नंबर आहे तो आपण रोल नंबर इथं भरून घेतलेला आहे. आता बुकलेट नंबर माझा जो होता बघा अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट, लाल रंगामध्ये तुम्हाला उजव्या हाताच्या वरच्या कोपऱ्यामध्ये जिथं पेपर सेट हा यम दिलेला असतो त्याच्यावरच तुम्हाला पेपर कोड असतो बघा, इथं त्रेसष्ट आहे आणि त्याच्यानंतर एकोणसाठ झिरो तीन, एकोणसाठ एकोणसाठ तीन अशा पद्धतीनं होता. तर आता इथं नऊ आहे तर इथं मी नऊ भरेन. त्याच्यानंतर आठ आहे तर मी आठ भरेन. त्याच्यानंतर इथं सहा आहे तर मी इथं सहा भरेन. त्याच्यानंतर इथं तीन आहे तर मी इथं तीन भरेन. त्याच्यानंतर पुन्हा पाच आहे तर मी इथं पाच भरेन. त्याच्यानंतर जे आपण वर दिलेलं आहे तेच अंक इथं खाली त्याच्यामध्येच फिल करायचे आहे. इथं नऊ आहे तर मी इथं काय करेन, नऊ भरेन. आणि इथं तीन आहे तर मी इथं तीन भरेन. झालं, आपला रोल नंबर आपण फिल केला, त्याचे गोल भरले, त्या त्या अंकाचे गोल भरले. त्याच्यानंतर प्रश्नपत्रिका क्रमांकाचा जो आहे तर बुकलेट नंबर तो फिल केला, त्याचे अंक भरले. अशा पद्धतीनं हे आपल्याला फिल करायचं असतं. आणखी बघा इथं तुम्हाला सगळ्यात तळाला सगळ्यात तळाला इथं इथं सगळ्यात तळाला तुम्हाला काय दिसेल बघा, तर इथं सगळ्यात तळाला जर तुम्ही आलात तर इथं तुम्हाला तुमची सही करावी लागते आणि ती सही बघा इथं असते, ती आपली सही करायची असते. आता इथं मी माझी सही करते आणि इथं जे तुमचे सुपरविजन करणारे आहेत शिक्षक तर त्यांची सही तुम्हाला इथून घ्यायची असते. एवढ्या गोष्टी तुम्हाला करणे गरजेचं असतं. आणि त्याच्यानंतर बघा इथं हे जे आहेत नंबर एकपासून दीडशेपर्यंत, आता हे सॉल्व करायचे कसे बघा, प्रश्नपत्रिका जेवढे जेवढे येत आहेत दोन तीन राऊंडमध्येच तुम्ही सॉल्व करू शकता. किंवा जरी काही मुलं असतात की एक पासून सॉल्व न करतात त्यांचे जे जे ज्या सब्जेक्टवर ज्या सेक्शनवर त्यांची कमांड आहे तर तिथून चालू करतात. काहींचं बघा ई व्ही एस चांगलं असतं तर मग ई व्ही एसचे प्रश्न सॉल्व करायला घेतात. फक्त काय करायचं आहे, ई व्ही एसचा नंबर कुठून चालू होतो बघा, तो नंबर आणि ती सिरीज आपण फॉलो करतोय का व्यवस्थित, त्यामुळं इथला प्रश्न क्रमांक पेपरमधला प्रश्न क्रमांक दोन्ही मॅच होणं गरजेचं आहे. आता तुमचा प्रश्न क्रमांक वीस आहे तर उत्तरपत्रिकेमधला तुम्ही वीस नंबरचाच गोल भरताय का हे तुम्ही परफेक्ट पाहायचं आणि त्याच्यानंतरच गोल भरायचा. सिली मिस्टेक होतात बघा, एक जरी गोल भरायला चुकलं तर पूर्ण सिरीज चुकते आणि आपलं डायरेक्ट खूप मोठं नुकसान होतं बघा. तर बघा वीस नंबरचा जर मी एकोणीसला भरला तर आपण तसंच त्या फ्लोमध्ये भरत जातो, त्यामुळे खूप सारे प्रश्न चुकतात आणि एकदा ज्यावेळी आपल्या लक्षात येईल पुढे जाऊन त्यावेळी काय आपण काहीही करू शकत नाही. एकदा गोल भरला की भरला, परत आपण त्याच्यानंतर रिटर्न दोन गोल भरलं तर आपला तो प्रश्न बाद होतो. त्यामुळे काय करायचं, प्रश्नपत्रिक पत्रिकेतला प्रश्न क्रमांक आणि उत्तरपत्रिकेतला जो गोलाचा जो उत्तर क्रमांक तुम्ही भरतोय, तुम्ही जो गोल भरताय तो बरोबर आहे का चेक करायचा, दोन वेळा चेक करायचा आणि मगच भरायचा. अशा पद्धतीनं तुम्ही काय करा, व्यवस्थित शांत डोक्यानं प्रश्नपत्रिका आल्यानंतर उत्तरपत्रिका आल्यानंतर अजिबात भांबावून जाऊ नका. शांतपणे काय करू शकता तुम्ही, सॉल्व करू शकता व्यवस्थित. तुम्हाला खूप जास्त वेळ असतो, पेपर तुमच्या हातामध्ये येण्याच्या आधी तुम्हाला उत्तरपत्रिका दिली जाते, भरून घेतली जाते, सगळी प्रोसेस कंप्लीट करून दिली जाते आणि तुम्हाला जे सुपरविजन करणारे जे शिक्षक असतात ते सगळे केंद्रीय शाळेतले असतात, त्यामुळे खूप खूप असं सिस्टमॅटिकली आणि खूप डिसिप्लिन त्यांचं पूर्ण कृती असते, त्यामुळे ते सगळं व्यवस्थित चेक करत असतात. फक्त इथं लक्षात ठेवायचं, तुमचा जो आता मराठी भाषा पुरवणीचा, तुमच्या हातात मराठी भाषा पुरवणी पडली तर मराठी भाषेचा जो बुक सेट नंबर आहे यम, तो मेन बुकलेटशी मॅच होतोय का एवढंच बघायचं. भाषा दोनसाठी असेल, भाषा एकसाठी असेल, तुम्हाला जी पुरवणी मराठीची मिळालेली आहे त्याचा जो पेपरमधला जो सेट नंबर आहे तो मेन बुकलेट जे तुमच्या हातामध्ये मिळालेले आहे त्याच्याशी मॅच होतोय का, तुम्ही एवढं चेक करायचं असतं. कधी कधी सुपरविजन करणारे शिक्षक असतात ते पण काही वेळा गोंधळतात बघा आणि चुकीचे सेट दिले जातात. त्यामुळे तसं न करता काय करायचं, तुमचे सेट आहेत ते तेवढे मॅच होतात का बघायचं आणि व्यवस्थित छान पद्धतीनं पेपर सॉल्व करायचा. अशा पद्धतीने नक्की सॉल्व करा, शांत डोकं ठेवून पेपर सॉल्व करा. सगळेजण नव्वद प्लस मार्कने पास होणार आहेत असा विश्वास मनामध्ये ठेवा आणि छान पद्धतीनं पेपर द्या. सगळ्यांना धन्यवाद. Best of luck. Thank you.